नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये. आज आपण फक्त एक कप रव्यापासून हा जाळीदार मऊ लुसलुशीत cake बनवतोय. त्यासाठी तुम्हाला बाहेरून जास्तीचं काही सामान आणावं लागणार नाही आणि जास्त महागडं देखील सामानाचा तुम्हाला वापर करावा लागणार नाही. अगदी घरातच उपलब्ध असलेल्या कमीत कमी साहित्यामध्ये आपण हा जाळीदार मऊ लुसलुशीत cake बनवणार आहोत. हा cake परफेक्ट बनण्यासाठी या व्हिडिओमध्ये मी भरपूर अशा टिप्स आणि ट्रिक शेअर केलेल्या आहेत, जेणेकरून तुम्ही पहिल्यांदा जरी हा cake बनवायला घेतला तर शंभर टक्के तुमचा प्रयत्न अजिबात फसणार नाही याची मी गॅरंटी घेते. तर चला उशीर न करता लगेचच सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये या कपाने पूर्ण एक कप भरून मीडियम साईजचा रवा घेतलेला आहे. आता हा रवा मिक्सर चालू बंद चालू बंद करत एका मिनिटासाठी आपल्याला फिरवून घ्यायचा आहे, जेणेकरून हा हलकासा बारीक होईल. आता आपल्याला जे काही पुढचं साहित्य घ्यायचं आहे ते एका मोठ्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे. तर इथे मी एका मोठ्या भांड्यामध्ये साधारण अर्धा कप इथे फ्रेश घरचंच दही घेतलेलं आहे आणि दह्याचा वापर आपल्याला थोडा कमीच करायचा आहे. आणि इथे तुम्हाला जे काही साहित्य घ्यायचं आहे ते साहित्य मोजून घेण्यासाठी एखादा कप किंवा वाटी सेट करायची आहे आणि त्यानेच हे सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. तर एक कप रव्यासाठी इथे मी साधारण अर्धा कप दही आणि त्याच कपाने पुन्हा अर्धा कप पिठी साखर घेतलेली आहे. हा cake तुम्हाला कितपत गोड बनवायचा आहे त्याच्या अंदाजानुसार तुम्ही साखर किंवा पिठी साखरेचा वापर कमी जास्त करू शकता. आता साधारण एका मिनिटासाठी ही पिठी साखर मी या दह्यामध्ये मिसळून घेतलेली आहे आणि तुम्हाला या दह्याचे थोडेसे जाडसर कण देखील यामध्ये दिसत नसतील. इथे नाश्त्याच्या चमच्याने चार ते पाच चमचे तेल घेतलेलं आहे. हे तेल देखील यामध्ये या सर्व मिश्रणामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. मिश्रण असं एकजीव करून घ्यायचं आहे जेणेकरून यामध्ये तेलाचा अजिबात अंश दिसला नाही पाहिजे. म्हणजेच दही, पिठी साखर आणि तेल पूर्णपणे आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता याच्यावरती किंवा याच्यामध्ये आपल्याला अजिबात तेलाचा थर दिसत नाहीये. तर अशा पद्धतीने एका मिनिटासाठी विस्करच्या सहाय्याने मी हे पूर्ण एकजीव करून घेतलेलं आहे. आणि आपण जो मिक्सरला रवा फिरून घेतलेला होता तो देखील यामध्ये मी टाकून दिलेला आहे. रवा जास्त देखील बारीक करायचा नाही. आणि पुन्हा सारख्याच कपाने इथे मी अर्धा कप गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. आता तुम्ही इथे गव्हाच्या पिठाच्या ऐवजी मैदा देखील इथे तुम्ही वापरू शकता. आता हे पीठ आणि रवा या मिश्रणामध्ये पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, या पिठाच्या किंवा रव्याच्या यामध्ये अजिबात गुठळ्या राहता कामा नये. आता विस्करच्या सहाय्याने हे मिश्रण मी पूर्णपणे एकजीव करून घेतलेलं आहे आणि यामध्ये अजिबात गुठळ्या राहिलेल्या नाहीत. गुठळ्या मोडत हे पूर्ण मी एकजीव करून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण तुम्ही पाहू शकता घट्टसर असं तयार झालेलं आहे. तर आपल्याला हे हलकसं पातळ असं तयार करून घ्यायचं आहे. आता हे दूध देखील यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. मीडियम कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता तुम्ही हे मिश्रण पाहू शकता, पूर्ण दूध एकजीव करून घेतल्यानंतर अशा पद्धतीचं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे.
रिबन कन्सिस्टन्सीचं हे पीठ आपल्याला अशा पद्धतीने तयार करून घ्यायचं आणि यामध्ये अजिबात गुठळ्या राहता कामा नये. तर साधारण एक कप रव्यासाठी इथे मी साधारण अर्धा कप दूध आणि अर्धा कप दह्याचा वापर केलेला आहे. आता हा रवा आहे, आपण रवा फक्त दोन ते तीन मिनिटे भिजण्यास ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. आता हा cake मी कुकरच्या डब्यामध्ये बनवणार आहे. तुम्हाला पाहिजे तर अगदी चहाच्या पातेल्यामध्ये किंवा पातेल्यामध्ये किंवा एखाद्या डब्यामध्ये किंवा केकच्या टीनमध्ये हा cake तुम्ही बनवू शकता. हे भांडं तेलाने आतून चांगलं ग्रीस करून घ्यायचं आणि तेल लावल्यानंतर साधारण एक ते दोन चमचे गव्हाचं पीठ मी यामध्ये टाकलेलं आहे. आता या गव्हाच्या पिठाची कोटिंग या भांड्याला व्यवस्थित करून घ्यायची, जेणेकरून हा cake या भांड्याला चिकटणार नाही आणि जे एक्स्ट्राचं पीठ होतं ते बाहेर काढून घ्यायचं. आणि आणखीन एक पूर्वतयारी करून घ्यायची आहे. गॅसवर एक कढई देखील प्रीहीट होण्यासाठी ठेवून द्यायची आहे. आता आपलं रव्याचं मिश्रण देखील पाहूयात व्यवस्थित भिजलं गेलेलं आहे का. तर पहा, रवा व्यवस्थित भिजला गेला आहे आणि मिश्रण देखील हलकंसं फुगून वरती आलेलं आहे. आता आपल्याला अजून साहित्य यामध्ये ॲड करायचं आहे. जे काही साहित्य घ्यायचं आहे ते इथे मी चाळणीमध्ये घेतलेलं आहे. तर नाश्त्याच्या चमच्याने इथे मी तीन चमचे कोको पावडर घेतलेली आहे आणि सारख्या चमच्याने म्हणजेच पोहे खायच्या चमच्याने इथे मी एक चमचा भरून बेकिंग पावडर घेतलेलं आहे आणि पुन्हा सारख्या चमच्याने इथे मी अर्धा चमचा खायचा सोडा यामध्ये टाकलेला आहे. आता तुम्हाला पाहिजे तर इनो देखील यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. आता ही कोको पावडर मी व्यवस्थित चाळून घेतलेली आहे आणि वरती जे हलकेसे जाडसर कण राहिलेले आहेत ते देखील चमच्याच्या सहाय्याने फोडून यामध्ये चाळून घेतलेले आहेत, जेणेकरून या मिश्रणामध्ये अजिबात घोटाळा होणार नाहीत. आता चाळून घेतल्यानंतर हे सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, पण अगोदरच हे मिश्रण हलकंसं घट्टसर झालेलं आहे. हे व्यवस्थित एकजीव होत नाहीये, त्यासाठी इथे आपण पुन्हा दुधाचा वापर करूयात. आता सारख्याच कपाने इथे मी अर्धा कप दूध घेतलेलं आहे. आता पूर्ण दूध यामध्ये न टाकता थोडं थोडं करूनच यामध्ये मी दूध टाकणार आहे. आणि आपल्याला हे मिश्रण जास्त घट्टसर देखील बनवायचं नाही आणि जास्त पातळ देखील बनवायचं नाही. आता हे दूध देखील आपण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता हा आपण rava cake बनवतोय, पण त्या अगोदर आपण यामध्ये अर्धा कप गव्हाच्या पिठाचा देखील वापर केलेला आहे, जेणेकरून हा cake अजूनच पौष्टिक बनेल. यामध्ये मी कोणत्याही इसेन्सचा वापर करणार नाही. आता एक गोष्ट माझ्याकडून सांगायची राहिलेली आहे, जेव्हा मी पिठी साखर यामध्ये टाकलेली आहे त्या पिठी साखरेमध्येच मी विलायची ॲड केलेली आहे, म्हणजेच ती मिक्सरला फिरून यामध्ये टाकलेली होती, त्यामुळे इथे मी कोणत्याही इसेन्सचा वापर केलेला नाही. आता आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण आपण लगेचच ज्या भांड्यात cake बनवायचा आहे त्या भांड्यात टाकून घेऊयात आणि भांड्यामध्ये हे मिश्रण टाकल्यानंतर हे भांडं अशा पद्धतीने थोडंसं टॅप करायचं. आता cake आपला सुंदर दिसावा यासाठी वरून मी थोडेसे बदामचे काप टाकणार आहे. आता तुम्हाला पाहिजे तर चेरी देखील यामध्ये तुम्ही वापरू शकता. आणि लगेचच हे भांडं आपल्याला प्रीहीट ठेवलेल्या कढईमध्ये ठेवून द्यायचं आहे. आता कढई देखील व्यवस्थित गरम झालेली आहे.
लगेचच हे भांडं मी या कढईमध्ये ठेवून दिलेलं आहे आणि कढईवरती झाकण ठेवून साधारण तीस मिनिटासाठी आपल्याला हा cake शिजवून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम एकदम मिडियम अशी ठेवायची आहे आणि कुठेही गॅसची फ्लेम जास्त ठेवायची नाही. आता साधारण cake शिजून साधारण तीस मिनिटे झालेली आहेत. तीस मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता cake फुगून वरती आलेला आहे आणि अतिशय सुंदर जाळी आणि अतिशय सुंदर रंग या केकला आलेला आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. आता एखाद्या सुरीच्या किंवा टूथपिकच्या सहाय्याने पाहायचं आहे का आपला cake बेक झालेला आहे का, तर पहा सुरी एकदम क्लीन निघालेली आहे, म्हणजेच आपला cake व्यवस्थित तयार झालेला आहे. आता लगेचच हे भांडं गार होण्यासाठी ठेवून द्यायचं आणि गार झाल्यानंतर लगेचच हा cake बाहेर काढून घ्यायचा. पण हा cake गरम असतानाच cake बाहेर काढण्याची घाई करायची नाही. cake जर तुम्ही गरम असतानाच बाहेर जर काढायला गेलात तर तो व्यवस्थित निघणार नाही, तो तुटेल देखील. त्यामुळे काय करायचं, हा cake पूर्णपणे गार झाल्यानंतर याच्या कडा चाकूच्या सहाय्याने मोकळ्या करायच्या आणि अशी प्लेट ठेवून अशा पद्धतीनं हा cake बाहेर काढून घ्यायचा. तर पहा किती सहजतेनं cake आपला बाहेर निघालेला आहे आणि भांड्याला देखील हे केकचं मिश्रण अजिबात चिकटलेलं नाही. तर खूपच मऊ लुसलुशीत जाळीदार स्पॉन्जी आपला इथे cake तयार झालेला आहे. आता या केकला सर्व बाजूने एकसारखी जाळी तुम्ही पाहू शकता. अतिशय सुंदर जाळीदार cake आपला तयार झालेला आहे. शिवाय आपण कोणत्याही महागड्या साहित्याचा वापर हा cake बनवण्यासाठी केलेला नाही. ते घरातच उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये आपण हा पौष्टिक रव्याचा cake तयार केलेला आहे. हा cake आपण लगेचच कट करून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता हा cake देखील किती सहजतेनं कट होत आहे आणि सुरीला अजिबात हा cake चिकटलेला नाही, म्हणजेच कितीच परफेक्ट आपला हा cake तयार झालेला आहे. साहित्याचं प्रमाण अचूक असलं की आपला पदार्थ देखील अचूक बनवून तयार होतो. आता हा cake तुम्ही जवळून पहा, खूपच सुंदर जाळीदार cake तयार झालेला आहे. तर आजचा हा cake तुम्हाला नक्कीच आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एका छानशा व्हिडिओसोबत.